अकोल्यात घडलेल्या एका ऐतिहासिक कारवाईची माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्रातल्या एमपीडीए कायद्यात 2025मध्ये झालेल्या नवीन सुधारणानंतर अकोला पोलिसांनी पहिल्यांदा अवैध जुवा चालविणाऱ्या आरोपीविरोधात कठोर कारवाई केली आहे. हा न्यायप्रक्रियेचा नवा अध्याय ठरतोय महाराष्ट्रात.
अकोला जिल्ह्यातील ख्वाजानगर जुने शहर येथील 50 वर्षीय नूर नियामत खां या आरोपीवर एमपीडीए कायद्याच्या नव्या तरतुदीनुसार पहिली ऐतिहासिक कारवाई करण्यात आली आहे. आरोपी अनेक वर्षांपासून सार्वजनिक ठिकाणी जुगार, अवैध अड्डे चालवणे, जबरी चोरी आणि अश्लील कृत्यांसारख्या गुन्ह्यात गुंतलेला होता. राज्य शासनाने 9 जून रोजी एमपीडीए कायद्यात सुधारणा करत अवैध जुवा संचालक या प्रकारातील गुन्हेही या कायद्याच्या अंतर्गत आणलेत. त्यानंतर अकोला पोलिसांनी आरोपींवर कारवाई करण्याचा निर्णय घेतला. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी आरोपीच्या वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश घालण्याकरिता जिल्हाधिकारी वर्षा मीणा यांना प्रस्ताव पाठवला. सर्व पुरावे आणि अहवालांची समीक्षा केल्यानंतर 2 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी यांनी आरोपीला एका वर्षासाठी अकोला जिल्हा कारागृहात ठेवण्याचा आदेश दिलाय. या ऐतिहासिक कारवाईत अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत खेडी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक शंकर शेडके, पोलीस उपनिरीक्षक माजिद पठाण, पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर सैरिसे, पोलीस कॉन्स्टेबल उदय शुक्ला, जुने शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन लेहकर आणि अंमलदार कपिल पोदाळे, सागर सिरसाट, पंकज उपाध्याय, श्रीकांत पवार, आशिष मांदोकर व पवन डनलकर यांची विशेष भूमिका होती. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक म्हणाले की अकोला येथे कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्याकरिता पोलीस प्रशासन अशा गुन्हेगारांविरोधात कठोर पावले उचलीत आहेत. येत्या सणासुदीच्या काळातही एमपीडीए व इतर कायद्यांतर्गत अशीच कठोर कारवाई केली जाईल.
अकोला पोलिसांच्या ऐतिहासिक कारवाईमुळे शहरात कायदा सुव्यवस्था अधिक बळकट होईल, तसेच गुन्हेगारीवर मोठा ठसा उमटेल असे पोलीस प्रशासनाचे म्हणणे आहे. कायदा आणि सुव्यवस्था कायम राहण्यासाठी पोलिसांची भूमिका महत्त्वाची आहे, हे लक्षात घेणे आवश्यक आहे.